बेळगावच्या दक्षिण भागात सर्व सुविधा पुरवणारी हॉस्पिटल्स नसल्याचे लक्षात घेऊन दोन हजार सतरामध्ये तिसऱ्या रेल्वे गेटनजीक वेणुग्राम हॉस्पिटल सुरू झाले. बेळगाव शहराचे नाव पूर्वी वेणुग्राम असे होते. त्या नावाशी साधर्म्य राखत हे नाव हॉस्पिटलला देण्यात आले. डॉक्टरांनी एकत्र येऊन हॉस्पिटल सुरू करण्याची संकल्पना या ठिकाणी राबविण्यात आली आहे. विशेष म्हणजे सध्या सतराहून अधिक डॉक्टर येथे कार्यरत आहेत.
आता जवळजवळ बावीस महिने झाले आपण हे हॉस्पिटल सुरू आहे. जवळपास ह्या हॉस्पिटलमधून आजपर्यंत जवळजवळ एक तीन साडेतीन हजारपेक्षा पण जास्त पेशंट्स ॲडमिट झाले आणि त्यांचा उपचार करून आम्ही पाठवलेला आहे. हे हॉस्पिटल क सुरू करायचं मेन आपला उद्देश हे होतं की बेळगावच्या दक्षिण भागामध्ये कुठले पण असले ह्या सुविधाचे हॉस्पिटल नव्हते, म्हणून ह्या लो भागाच्या लोकांना इवन आजूबाजूच्या सगळे खेड्या आणि तालुकांना मदत होऊ दे म्हणून आम्ही बेळगावच्या दक्षिण भागामध्ये हे हॉस्पिटल सुरू केलेलं आहे. आता हॉस्पिटलमध्ये जवळजवळ medicine, surgery, orthopaedics, gynaecologist, cancer surgery, ophthalmology, E N T, faciomaxillary surgery, physiotherapy department वगैरे आहेत. इवन आपल्याकडे कॅन्सर सर्जरी पण आणि न्यूरोसर्जरी आणि युरोलॉजी डिपार्टमेंट्स पण आहेत.
आम्ही जेव्हा एम बी बी एस करत होतो किंवा आमचं पोस्ट ग्रॅज्युएशन जेव्हा झालं होतं तेव्हा आम्हाला एक नेहमी असं एक म्हणजे लॅक ऑफ फॅसिलिटीज जे साऊथ बेलगाममध्ये व्हायचं, जे दक्षिण बेळगामचे जे काही कोणाला काही एमर्जन्सी आली किंवा लहान सहान गोष्ट जरी झाली तरी इथून they had to travel all the way to North Belgaum for any kind of medical facility. तर मो मेन तरी ते तोच उद्देश होता की दक्षिण भागात आपल्याला एक चांगलं मेडिकल फॅसिलिटी अवेलेबल करायला पाहिजे म्हणून. तर that is why Venugram hospital आम्ही सुरुवात केली. ह्याचा प्रोसेस जे आहे ते सुरुवात फार दिवसापूर्वी सुरू झालं होतं. दोन हजार अकरापासून आमचं थिंकिंग किंवा थॉट प्रोसेस सुरू झालं होतं. But it took shape in two thousand fourteen जेव्हा आमची कंपनी फॉर्म झाली आणि त्याच्यानंतर आम्ही जे लाईक माइंडेड पीपल असतो, जे कन्सल्टंट्स असतात, तर we came together, आम्ही एकत्र आलो आणि then we started this hospital in two thousand seventeen May. जेव्हा दोन हजार सतरापासून आम्ही सुरुवात केली तर आम्ही एक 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 फॅसिलिटी ॲड करत चाललो आहे वेणुग्राम हॉस्पिटलमध्ये, ह्या उद्देशानं की पेशंटला जास्त काही पळापळ करायची नको. आणि मेन तर तोच आहे की बाबा एकाच अंडर वन रूफ सगळ्या फॅसिलिटीज इव्हेंच्युअली आम्हाला पेशंट्सला अवेलेबल करायचं उद्देश आहे. आणखीन आता मेन पेशंट्सला सांगायचं हे आहे की जे हेल्थ दृष्टीने काही हे असतात की बाबा किरकोळ इश्यूज वाटतात इनिशियली, कधी कधी गॅस झाला असं वाटतं, नंतर समजतं की पेशंट एक्सपायर्ड because of एक अटॅक आला. आणि त्यामुळं सांगायचं काय की पेशंट लोकांनी आपले जे आजाराचे लक्षण असतात त्यांच्याकडे दुर्लक्ष न करता इमिजिएटली जवळचं जे हॉस्पिटल आहे तिथं जाऊन जरा चेकअप करून घ्यायचं. आणि जसं समजा आता कोणी चाळीस वर्षाच्या वरचे असतात लोक, तर त्यांनी वर्षानुवर्ष स्क्रीनिंग करून घेत आपलं हेल्थ स्क्रीनिंग करत असेल तर बरं असतं. त्याच्यामध्ये काय होतं की समजा काही आजाराचे लक्षण वगैरे दिसायला लागले तर त्याला आपण इझिली ट्रीट करू शकतो जेव्हा कॉम्प्लिकेशन्स व्हायच्या अगोदर आपण जेव्हा डिटेक्ट करतो तेव्हा.
कॉम्प्लिकेशन्स झाल्यानंतर डिटेक्ट केलं तर ते जरासं डिफिकल्ट जातं, त्या- त्यामुळे स्क्रीनिंग is always important.
चार मजली हॉस्पिटलमध्ये प्रत्येक विभाग स्वतंत्र तरीही परस्परांशी जोडला गेलेला आहे. एकूण दोनशे तीसहून अधिक कर्मचारी येथे काम करतात. रात्रीच्या वेळी रुग्णांची गैरसोय होऊ नये याची काळजी घेत रात्रीच्या वेळीही डॉक्टर उपलब्ध असतात. हॉस्पिटलचा सुसज्ज असा I C you ward आहे. तसेच गर्भवतींची व अर्भकांची येथे विशेष काळजी घेतली जाते. हॉस्पिटलची स्वतःची अशी रुग्णवाहिका आहे. सातत्याने आरोग्य चिकित्सा शिबिर घेणे हा हॉस्पिटलच्या दैनंदिन कामकाजाचाच भाग आहे.
आपली व आपल्या कुटुंबाची काळजी आता आमची. General Insurance, IFFCO Tokio, United India Assurance Company Limited, L I C, Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited, प्रधान कार्यालय, एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ. W W W dot Lokmanya society dot O R G.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.